पाऊस नाही.
हे काय आवाज आहे?
सगळे
गाड्या घोडे रस्त्याने.
कुठे गेलं हे?
शेअर मार्केट बंद झालं.
पुढे कोण आहे? आकिब आहे का?
वसुली.
औषध साहेब आहेत.
हे तो कोण आहे? आपले कोण आहे? पोलीस बंदोबस्त आला. हे ते सब शर्ट आला कोण आहे?
व्हिडिओ काढण्यास बंदी हो. पाण्यात गेले सरांचा. पाण्यात नका जाऊ.
पाण्यात जाऊन राहिले. बरं, यंत्रणा आणली यांनी. सगळे विभाग आले का नाही?
हम्म.
हम्म?
कृषी तलाठी.
तलाठी सगळेच आहेत, ग्रामसेवक पासून सगळे. चला.
आम्ही तुम्ही होता.
तुम्ही आणलेला होता ना? हां, आणि सुनील
हे कोण आहेत ते?
अनंत माधुराव. त्यांची पण गेली सर, चुलत भाव आहे.
त्यांचे कुठं?
त्यांची पलीकडे.
चार
चार आहेत.
आणि ते खरं
आणि एक खराच एक ना.
त्यांचं थोडं आहे नॉर्मल खरं.
खरं ते
ते एवढे इथे नाही बरं आहे ना
मेन ओढापात्र मध्ये आहे का तिथं पहिलं मूळ जे आहे ते?
मॅडम, मी ऑफिसला आलतो ना, मी मॅडमच्या ऑफिसला गेलो होतो.
हां.
आमचं काय ठरलं होतं इथं सर, आता अं, जर विचार केला तर फक्त तीन फूट भराव करायची. तुम्हाला विश्वास आहे का? जास्त चार फूट, चार फूट जर पाणी इथं भराव केला तर अं, इथं पाणी नाही येणार ना, ते शेती चालू होईल.
हम्म.
किंवा तहसीलदार साहेबांनी समजायला बुवा इथं अं, शासकीय जमीन आहे पन्नास साठ एकर सरकारची, त्यातून त्यांना जमीन दिली तरी प्रश्न सुटेल.
नाही, याचं कसं आहे, दोन गोष्टी आहेत. एक याला संपादित पण करता येत नाही. मी मॅडमशी बोललो, संपादन करता येत नाहीये एकतर, कारण त्यांच्या याच्या संपादनाची तरतूद नाहीये.
तरतूदच नाही.
आपल्याला अडचण सगळ्यात मोठी ती येते की संपादनाची तरतूद नाहीये.
स्पेशल केस करता येते ना मॅडम, आपलं बोलणं आलं तर
कसं
स्पेशल केस.
स्पेशल केस करता येते ग्रामीण भागामध्ये, आदिवासी भागामध्ये.
हां हां.
त्याचा अंतर्गत याचा अंतर्गत अं, कायदा वेगळा आहे.
हं,
जर तुम्ही स्पेशल केसचा प्रस्ताव पाठवला तर यांना इथली जी श- सरकारी जमीन आहे ती जमीन पण देता येते.
हं, हं,
ती देता नाही आली तर स्पेशल केस म्हणून त्यांना पुनर्वसित करून त्यांना पेमेंट पण करता येतं.
हं.
फक्त हे आपल्या हलगर्जीपणामुळे तीन वर्ष निघून गेले.
नाही नाही सर, कसं आहे की आता हे जे आहे हे आपण ओढ्यामध्ये करतो.
बरं बरं. हो, चालतं चालतं.
त्यावेळेस आपल्या इथल्या शेतकऱ्यांची किंवा ग्रामस्थांची प्रचंड मागणी होती आमच्याकडे की बाबा हे आम्हाला करून द्या म्हणून.
हो हो, चांगलं. हो, आपलं पाहिजे.
त्यांची मागणी माझी पण मागणी आहे, माझं पत्र आहे, पण मागणी आमची होती अशी का पाणी पाहिजे, लोक नाही बुडवायची.
नाही नाही. हां. बरोबर आहे.
हा, मला टाकायचं.
तुम्ही आता नियमाप्रमाणे सर्वे करायला पाहिजे होता.
चालेल.
बरं.
आणि हे किती क्षेत्र जाते याच्यामध्ये फक्त धरणात पाणीच साचतंय का माणसं बुडतात याचा विचार तुम्ही केलाच नाही.
नाही नाही, मग आता याच्यामध्ये कसं आहे की अ, आता अंदाजपत्रकानुसार गेला तर आमच्या अंदाजपत्रकामध्ये दोन.
मी म्हणतो कोणी अंदाजपत्र केलाय, कोणी सर्वे केलाय ना, तो पहिला इंजिनियर सस्पेंड करा, नंतर तर ठेकेदारावर गुन्हा दाखल करा, नंतर तिसऱ्यांदा तुमचा नंबर.
नाही, सगळ्या गावाचीच मागणी होती की एकत्रच व्हावं.
मॅडम या विषयावर मी
गावाचीच मागणी होती ना त्याच्या.
हां, गावाचीच.
तुमच्या ऑफिसला पुण्याला येऊन दोन चार चर्चा केली. काल बच्चू कडू साहेबांचा विचारलं, आता गुरुवारी तारांकित प्रश्न आहे.
हां, झाले.
मी आमदार साहेबांची सुद्धा सकाळी फोनवर बोलले, म्हटलं तुम्ही पण त्या तारांकितला सपोर्ट करा. आता इथं तहसीलदार साहेब आलेत, पी आय साहेब आलेत. आता ही लहान लहान मुलं, ए बाळा तू पाण्यात कायला गेला रे, ए बाळा जमीन कायला गेला पाण्यात,
नाही बरं का, मुलांना नका घेऊ त्याच्यामध्ये.
म्हणजे एवढीच मूल म्हणते मला
हां.
मुलांना नका घेऊ, मुलांना बाहेर घेते रे.
साहेब तो जगून तरी काय करणार आहे?
हम्म.
जर तीन वर्ष शासन किंवा अधिकारी हलगर्जीपणा करणार असतील, एक आदिवासी कुटुंब जर एखादं मोठं कुटुंब असतं ना तर इथं सगळे आले असते. मला याच्यावर कोणावर आरोप करायचा नाही, पण हे कुटुंब मागासवर्गीय कुटुंब आहे, पैसा अंतर्गत. मॅडम तुमची तुमची फोनवर मी दहा वेळा बोललोय, त्या दिवशी तुम्ही मंत्रालयात होते त्याशी मी बोललोय.
हं.
मी मंत्रालयात सुद्धा तुमच्या मंत्री महोदयांना पण भेटलो, ते म्हणले आता या तारांकित प्रश्नामध्ये काय ना काय मार्ग काढू. आता हा जरी पार्ट तहसीलदार साहेबांचा नाहीये तरी तहसीलदार साहेब जुन्नर तालुक्याचे पालक आहेत.
हं.
मी माझ्या भाषेत सांगत असतो, तहसीलदार साहेब हे मिनी कोर्ट आहे, न्याय देते. जमिनीचं भांडण तहसीलदार जातं. आता ही उद्या भूमिहीन होणार आहेत, आज ही मुलं घेऊन तो पाण्यात गेलाय, याच्यामध्ये समजा त्याने ऐकलं नाही किंवा उद्या काही कमी सरळ झालं, एखादी जीवित हानी झाली, तुम्हाला पोलीस डिपार्टमेंटला त्यांना पत्र दिले, तहसीलदार साहेबांना पत्र दिले, तुम्हाला पत्र दिले, तुम्ही सगळे आलेत, तुमचं स्वागत. पण रावसाहेब मी तुम्हाला एक दंडाधिकारी म्हणून, जुन्नर तालुक्याचा पालक म्हणून तुम्ही याला न्याय द्यायचा आहे. आणि जर यांना न्याय दिला नाही तर याच्या होणाऱ्या परिणामाला तुम्ही अधिकारी जबाबदार असाल. हे जरी चौघा पाच जण इथं बसलेत, उद्या आमच्या सगळ्या संघटनेची मिटिंग आहे आता पाच वाजता, आणि महाराष्ट्र राज्याचा आदिवासी विकास आघाडीचा मी अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातील मग बिरसा ब्रिगेड असेल, कम्युनिस्ट असेल, सगळ्या संघटना याच्यामध्ये सहभागी होणार आहेत. परंतु हे आंदोलन होऊ नये, हे कुठेतरी थांबावं, यांना न्याय मिळावं, हा प्रयत्न पत्रकार मित्रांनो आम्ही करतोय. आणि म्हणून मला दुःख साहेब या गोष्टीचं वाटतं का मॅडम साडेतीन वर्ष झाली, किती पैसे लागणार आहेत? तुम्हाला मी बोललो होतो वीस लाख रुपये झाले हो.
हा भराव करायला फक्त तीनच फूट भराव करा, पाणी येत नाही. बर, तुम्ही डबल त्याची उंची वाढवली, का वाढवली? आमच्या मागणीपेक्षा उंची वाढवली. माझा असा आरोप आहे ती उंची तुम्ही ठेकेदारासाठी वाढवली, त्याचे बंगले बांधण्यासाठी. काय त्याला गरज होती? पहिला एकदा झालता ना, पहिला झाला होता, पण त्याच्यात पाणी आमच्या गावाला पुरत होता. त्याला उंची वाढवायची गरज काय? त्याला वाढून पैसे भेटले.
एक्स्ट्रा पाण्याची गरज नाही आहे.
हा, गाव पण जगला पाहिजे आणि माणसं पण नाही मेली पाहिजे.
त्या दृष्टीनं त्यांनी नाही नाही त्या त्या दृष्टीनंच त्यांनी सर्वे केला आणि त्यांनी असं एक पर्याय सुचवलाय की याला एक गेट, जे पूर्वी प्रस्तावित होतं गेट करायचं, ते गेट टाकायचं.
हो
म्हणजे त्या गेटमधनं पाणी एक्स्ट्रा जे होणार आहे ते प्रस्तावित होतं
पूर्वी गेट होतं ना, गेट होतं पूर्वी. नाही,
होत साहेब.
त्याच्यामध्ये.
पूर्वी गेट होतं, पूर्वी गेट होतं, होतं पूर्वी होतं.
हां, पूर्वी पण होतं. हां, तर गेट झाल्यावर आपण म्हणता तसं पाणी काही जास्त एवढी गरज नाही आहे गावाची.
सर उंची वाढली
हो, हे पावसाळ्यामध्ये
विनाकारण जास्त वाढवल्यामुळे जास्त झालेलं आहे. तसं जर जास्त यांच्या भागात घुसलं, हां
आणि तसं जर नसल करायचं साहेब, नसल करायचं तरी भराव करा ना. आमचं क्षेत्र किती जाते हे अशी पट्टी आहे सर. मग भराव जर केला तर याच्यात पाणी येत नाही. आले बघा, एक नंबर वावर, दोन नंबर वावर, तीन नंबर वावर, चार नंबर वावर, आणि ते घर आहे
बरा
वर खालचे वावराचं इथे.
कॅमेरेवाले. त्या घरामध्ये गेल्यावरती माणसं दूर दूर, लहान लहान दूर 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 उडत होती.
बरोबर
आपली पोरं जर अशी पाण्यात उभी राहिली किंवा घरात बुडाली, आपल्याला कसं वाटेल? समजा पी आय साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहेत, तुम्हाला पोरं लेकरं आहेत, आम्हाला पोरं लेकरं आहेत. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं का शेवटच्या टोकाला असणारं हे घाटघर गाव आणि हा एक शेतकरी बायको पोरांसकट ए बाळा भेटला तर तुझी भूमिका.
असं झालंय. अध्यक्ष सांगतात स्वतः की पाणी एवढी गरज नसताना वाढवलं गेलेलं आहे.
नाही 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 भेटलं का जलसमाधी किंवा डायरेक्ट आत्महत्या पर्याय नाही ना. आता किती वेळा उपोषण करायचं?
हा नाही, ते असंच होऊ नये.
मॅडम तो शेवटच्या टेपले, त्याला मग अशी पाणी तुम्ही बाहेर काढले. मी त्यांना सांगितलं, मी रावसाहेबांची, मॅडमची, सर्व खाते प्रमुखांची चर्चा करतो. खरं तर पी I साहेबांचा विषय नाही तर ते आलेत किंवा आज खरं तर maharashtra शासनाने शाळेला सुट्टी दिली की आज, आणि आज नशीब समजायला इथं आता थोडासा पाऊस उघडलाय, म्हणजे आपले उभा नसतं राहता आलं.
हो हो हो
म्हणून माझी तुम्हाला विनंती मॅडम, मी तुमच्या ऑफिसला येत होतो, विनंती केलेली आहे. मी मंत्रालयामध्ये सुद्धा मंत्री महोदयांना विनंती केली आहे, आमचं आंदोलन आहे ना हे आक्रमक असेल.
साहेब काय म्हणतो काय?
नाही, याच्यामध्ये आता आपण जे मुद्दे मांडले, आमदार साहेबांचाही फोन झाला, बच्चू कडू साहेबांचाही फोन झाला त्याच्यामध्ये.
हो.
तर मॅडमशी मी बोललो, त्या आधी ऑफिसलाच आल्या होत्या. तर त्यांनी साधारण असं सोल्युशन काढलेलं आहे की गेट, जसं ते म्हणतात की पूर्वी पण गेट होतं किंवा हे सुद्धा जेव्हा प्रस्तावित झालं तेव्हा त्याच्यामध्ये गेट होतं, थोडं जास्त पाणी साठवता येईल का अशा यानं ते गेट त्यावेळी त्यांनी बांधलेलं नाही. पण जर गेट टाकले, त्याला गेट टाकले तर पाणी किती ठेवावं हे आपल्या गावाच्या हातात राहील.
हातात आहे
म्हणजे यांच्या क्षेत्रात येणार नाही एवढं पाणी सोडून बाकीचं जे पाणी आहे ते आपल्याला गावासाठी पुरेसं वापरता येईल.
ते तुम्ही साठवू शकता.
त्या दृष्टीनं गेटची एक तरतूद आहे. आणि गेट करून सुद्धा जर काही थोडंफार पाणी अजूनही जर राहिलंच किंवा थोडंफार अगदी वाटलं गावाला की थोडं जास्त ठेवलं पाहिजे, तर मग तेवढ्या भागात भराव करून त्यांना ती शेती उंच करून जाईल.
सर, गेटचा प्रयोग झालेला आहे त्याच्या अगोदर.
नाही नाही गेट मी काय म्हणतो साहेब, का तू नाही
नाही, गेट टाकलंच नाही ना कधी.
नाही नाही
नाही तुम्ही नाही नाही गेटनं जरी पाणी सोडलं तरी पाणी काही इतकं पुरणार नाही. अहो फार पाऊ पाऊस आहे तिकडं, त्यामुळे त्यांचा जर भराव जर झाला तर योग्य होईल.
नाही नाही आहे, त्यांनी लेवल्स घेतल्या.
अ रावसाहेब,
भराव तरी किती आहे,
भराव
काय झालंय?
दोन तीन फुटाचा.
भराव एकतर हा इको सेन्सिटिव्ह भाग आहे.
हा.
एवढा मोठा मुरुम एकाच एकराला पाच ते सात हजार जवळजवळ ब्रास, तेवढं आपण जे म्हणतोय पाच एकराला मुरुम टाकणं हे काही शक्य नाही.
अहो साहेब मी काय सर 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 ओ
त्यांनी बघितलं मगाशी.
साहेब, काय काय ठिकाणी कोटीना रुपये खर्च होतात. इथं प्रश्न असा आहे रावसाहेब, धरणं आमच्या उशाला आणि कोरड आमच्या घशाला.
नाही तशी
मावळामध्ये बांधली धरणं, पूर्व भागात पिकतोय ऊस, आमच्या नशिबामध्ये वर्याचा असा भूस, तरी आम्ही खुश.
नाही, पंचवीस हजार ब्रास एवढा मुरुम इथं आणणं शक्य नाही.
हे जर आमच्या धरणाचं पाणी नाही खाली गेलं तर हे पाणी कुठून देतील?
त्यापेक्षा गेट टाकले तर ते पाणी निघून जाईल, त्यातलं
साहेब साहेब माझा विरोध आहे.
अहो गेट म्हणजे
व्यवस्थित निघून जाईल. नाही नाही त्यांना काय वाटतं ते विचारा ना.
तरुण बाबा एक मिनिट, आंबेगावला धरण बांधलं आदिवासी बुडाले, जुन्नर तालुक्यात धरण बांधलं आदिवासी
नाही सर.
नाही नाही धरणाचं नाही, आपण बंधाऱ्यापुरताच विचार करू आता.
बुडाले. बांधाऱ्यापुरतं साहेब हा पण तेच प्रकार आहे.
आता बंधाऱ्याचं सगळ्यात महत्वाचं त्यांचं पाणी कमी करणं आहे आणि पाणी जास्त होतंय. आपणच मगाशी सांगितलं की पाणी प्रमाणापेक्षा जास्त आहे, तर गेटनं पाणी बरंचसं सुटून जाईल आणि
मग करा ना, मग करा सर, भराव करा ना सर, भराव का सर, भराव करा.
आता कुटुंबाची भूमिका काय ती आपण समजून घेऊ ना.
उरलेलं थोडंफार आहे तेवढा मुरुम आपण करू.
त्यांची भूमिका काय
कुटुंब
भराव करून द्या, भराव.
आहे?
बोला बोला रावते बोला.
असंच मॅडमने सोल्युशन काढलेलं आहे.
नमस्ते सर, काय आलंय मॅडमला माहिती आहे, सरांना माहिती आहे, चव्हाण साहेबांना. बंद दरवाजा बसवायला माणसं बी लावली होती, पण गाव आणि आमचा संघर्ष झाला. काय होते आता आम्ही गरीब शेतकरी, गावाबरोबर काय संघर्ष करणार सगळ्या गोष्टी. गावाचं म्हणणं काय आहे, ती वास्तू बांधली ती तोडायची, आमचं हे होईल. आता प्रयोग करून बघितला आपण दरवाजा सर.
नाही नाही प्रयोग झालाच नाही, कधी दरवाजा झालाच नाही ना.
विचारा ना.
प्रयोग झाला कसं म्हणताय तुम्ही?
झालं
नाही नाही
जर दरवाजा झाला, चालू झाला आणि मग नाही पाणी आटलं तर प्रयोग म्हणायचं त्याला.
प्रयोग म्हणजे ते तोडण्यास दरवाजा बसवण्यासाठी पाठवले होते.
झालाच नाही, बसवलंच नाही दरवाजा.
नाही, ते बंधारा आहे ना,
नाही, आता तुमचं म्हणणं काय मग आता?
हा
तिथं काहीतरी तोडकाम चालू होतं, गावकडे येऊन ते रोखलं.
हा असं झाले.
नाही, गावाचा विषय नाही, आता तुमचा विषय आपण बोलतोय. महत्वाचं तुमच्या क्षेत्रातलं पाणी न साठणं हे महत्वाचं आहे.
नाही साहेब, त्यांचं म्हणणं असं आहे, ज्यावेळेस तो विषय चर्चेला आला त्यावेळेस गावाचा आणि यांचा वाद झाला की
हो हो
ते तिकडे जाणार मागं तिकडे
तुम्ही हा दरवाजे बसू नका.
नाही नाही पण आवश्यकतेपेक्षा
दरवाजा सगळं
नाही पण सर
पाणी जास्त
येऊ दे
कसं आहे
आहे असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आता अध्यक्षांनी सांगितलं की प्रमाणापेक्षा जास्त उंची झाली, जास्त पाणी साठा लागलं, मग थोडं दाळ गेट कमी केलं तर काही हरकत नाही,
हो तो
आणि आपल्या
तेवढं पुरेल पाणी लोकांना.
प्रयोग केला सर.
अंदाजपत्रकामध्ये त्या गेटची तरतूद आहे. आपण ते केलं ना तर
साहेब मी काय म्हणतो,
त्याला वेगळे फंड लागणार नाहीत, लगेच
काही अडचण येणार नाही.
नाही ना सर,
होऊन जाईल ते.
म्हणजे
मग अडचण काय नक्की मग?
ग्रामस्थांकडूनच अडचण येते की आम्ही तेही केलं होतं की पाठवले होते लोक, पण तथापि आता आपण परत ते करून घेऊ ना सर,
हो
समजावून सांगू त्यांना की गाव लोकांना भीती वाटते की सगळंच पाणी निघून जाईल की काय,
समजून सांगून आपण त्यातनं काढू, तसं होणार नाहीये.
सर तुम्हाला काय करायचं ते करा,
गावाला हे होईल, ते समजावून सांगू आपण.
ऐका ना, मग त्या कुटुंबाला एका कुटुंबाला संघर्ष करावा लागतोय.
न्याय द्या
आपण आपल्या शासन स्तरावर एक मीटिंग लावा, मीटिंग लावा आणि निर्णय घ्या.
शासन स्तरावरच करणार हो, शासन स्तरावरच हा निर्णय होईल.
येस,
आणि गेट करायला तयार आहे ते लेखी द्यायला तयार आहेत.
सर.
गेट करतील, त्याहूनही जर गेट होऊन जर राहायलाच लागलं पाणी तर मग तर मग भराव टाकून आपल्याला करून देता येईल.
तर आपण त्या तेवढ्या भागामध्ये भराव करू.
सगळ्यात उत्तम म्हणलं ना मॅडम, भराव टाकणं उत्तम आहे.
भराव उत्तम.
म्हणजे गावाची तक्रार नाही, यांच्या यांच्यामध्ये वाद होतील नंतर गाव म्हणणार हे करू नका.
नाही, गावाला आपण समजावून सांगू अध्यक्ष, तुम्ही पण आहे, आपण सांगू ना, आपण सांगितलं तर ऐकतील ना गावला.
आपण आहात सर, त्यामुळे होऊन जाईल त्या गोष्टी.
तेवढं बघून आपण.
शेवटी त्या माणसाचं नुकसान त्याला आज असं थांबवावं लागलं, आज गाव येईल का मदतीला, त्याच्या घरात खायला कोण देणार?
हा ना,
गाव नाही देणार ना, त्याचं त्याला बघायचं, त्याची शेती त्याला कसायची.
तीन साडेतीन वर्षाची तर आता तांदूळ विकत घ्या पैसे.
त्यामुळे त्याच्या शेतातलं पाणी हटवणं हे सगळ्यात पहिला प्रश्न आहे. ते पाणी हटवणं हे दरवाजानेच गेटनेच होऊ शकतं हे टेक्निकली सांगितलं, त्यामुळे गेट करावं लागेल
तुमच्या अं, तुम्ही वरिष्ठांच्या बोललात का?
हां, बोलले सर.
ते
त्यांचा मार्गदर्शन काय वरिष्ठांचं?
नाही सर, काय होतं की आमच्याकडे भूसंपादनाची तरतूद नाही किंवा आपण जो म्हणताय भरावा तर याला खूप जास्त एक्सपेंडिचर लागतं आणि आमच्या एस्टिमेटमध्ये जर गेटची तरतूद आहे तर आम्ही ते का करू नये?
ए बाहेर ये.
आणि ते जर केलं तर इकडे ह्या गोष्टी होणारच नाही, म्हणजे इथे पाणी येणारच नाही.
येणार.
आम्ही त्या लेवल्स घेतल्या, लेवल्सवरनंही फाइंड आउट केलं हे, त्यामुळे ह्या गोष्टी होणार नाही. आम्हाला तुमचं सहकार्य हवंय, आपण त्या गोष्टी केल्या तर ह्या अडचणी येत नाही.
नाही, मला असं म्हणायचं मॅडम, म्हणजे अं, रावसाहेब आहेत, तर जर आपण तीन फुटाचा भराव केला सगळ्यात उत्तम राहील.
नाही, पाच ते सात एकर क्षेत्र आहे, पंचवीस तीस हजार ब्रास आहे. एक तर हा इको सेन्सिटिव्ह झोन, एवढं सगळं मुरुम आणणं टाकणं हे, आणि
सात एकर नाही एवढा, किती एकर?
पाच एक एकर.
त्याच्यात पुन्हा त्या मुरुमामुळे अजून कुठं पाणी पसरायला लागलं, अजून काही प्रश्न निर्माण होऊ शकतो.
बाग आहे ना आहे ना बाग.
गेटला त्यांची तरतूदच आहे, त्यांची एस्टिमेट आहे, फार काही वेगळा न खर्च घेता त्यांचं सुरू होऊन जाईल.
अं, तलाठी कोणी तुमचे कोण आहे? इथं आपलं सरकारी इकडे इथे सरकारी क्षेत्र किती आहे?
तलाठी मला
काढलं का ते?
गट आहेत त्यांचे,
सरकार पण आहे.
बरंच आहे क्षेत्र, मुळात अंदाज
मी काय म्हणतो, एवढं
आणि दुसरी गोष्ट
त्याच्यामुळेच
क्षेत्र आहे, मग त्याचा उ- उत्खनन करून एवढ्या हजार मातीची गाडी लोक
सर,
नाही. इतका हा अठ्ठावीस हजार ब्रासचा विषय आहे आणि ते मग पॉलिसी मॅटर आहे, म्हणजे होणार नाही असं नाही,
चोरून नेतात, इथं करा ना गरिबांसाठी.
त्यांना बोलून घ्या, जवळ बोलून घ्या, जवळ
तसंही होऊ शकेल. हा इकडे
या या आणि
ए इकडे रे,
त्याला लहान मुलांना पाठवून घ्या,
इकडे वा, इकडे
इथे इथे इथे.
या, इकडे या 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 या
मुलांना पाठवून घ्या
मी आलो.
या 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 इकडे या या चला आपण मार्ग काढू, तुम्ही या इकडे या या पाण्यात या आणि तेव्हा मग या इकडे ये पोरी इकडे.
अलीकडे या
हा ना बरं, तो तो एकतर हे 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 त्याला दिसत नाही.
ऐकत नाही मग मी त्याला बरोबर घेतली. मी आल्यामुळे त्यांनी इथं बसवलं होतं, ते दोघे होते एक साथ. मी आल्यामुळे त्यांना शांत केलं.
चड्डी घाल ना.
नाही झाली तुम्हाला सांगतो.
आता विषय किती अडलाय की तिथे गेट टाकायचं की भराव करायचं? साहेबांनी सांगितलं की आपण इथं गेट टाकू.
गेट टाकायचं ते तुमचं तुम्ही टाका, आम्ही येणार बी नाही तिथं, कारण गावाचा आणि आमचा संघर्ष एकदा झालेला आहे.
नाही, तो विषय शासनाचा आहे, त्यांचा
हा
भराव टाकून दे ना, भराव टाकले नाही सगळं होईल ना
विषय नाही तो. ते काय
जर गेट टाकलं आणि पाणी खाली उतरलं तर तुम्हाला काय अडचण आहे?
व्यवस्थित.
होऊन जाईल ना
नाही, भरव बी टाका आणि गेट बी बसवा ना.
साहेबांनी सांगितले ना, तुम्ही तसं करा.
हा हा
गेट टाकून जर उरलं काही भाग,
भराव टाकला तर तुमच्या क्षेत्रात परत पाणी आणणार ते भरावाचं पाणी असं करा, म्हणजे काय दोन इंचे आठ कम्प्लीट होईल.
होईल ना?
कारण कसं तसं म्हणलं का एक म्हणतं भराव करा, कोण म्हणतं
दरवाजानी सगळं पाणी नाही लिकेज होणार साहेब, कारण
हा असं
गेट टाका, मग इथं संघर्षच दिसतो.
दरवाजा छोटा ठेवणार. पाऊस जास्त येतो फार, एवढा असं या भागातला अति पाऊस असतो, कव्हर
दरवाजा नाही कव्हर होणार सर.
नाही नाही, ते गेट
होणार नाही
नाही,
गेट गेट
पावसाळ्यात.
जे जे राहील ना
जेवढं कव्हर होत नाही
ते
क्षेत्र
तेवढं मग थोडा भाग आपल्याला भराव करता येईल,
म्हणतात ना गेट टाकणार
भराव करा.
एवढं मोठ्या प्रमाणावर भराव सात एकरावर काय हा उरलेल्या याला भराव टाकायचा, भराव पण टाकायचा, पण
म्हणतात आणि राहिलेल्या भागात भराव टाकणार हम्म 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 असं म्हणजे दोन्ही.
नाही नाही साहेब साहेब बघा, हे हे- हे कावळे बसलेत ना, तिथूनच बरोबर टाकायचे फक्त.
गेट करून बरंचसं जाईल निघून पाणी, उरलेल्या पाण्याला करता येईल. हा
आणि तुम्ही बघा आता जे आपण फोडायला सुरुवात केली ना, तीनच फुटाचं अंतर आहे ताई.
हा, मग त्याच्यात किती पाणी जाणार हो खाली?
नाही नाही, तीन ओपनिंग आहेत त्यांना.
तीन ओपनिंग एक
इकडं मॅडम जर मुसळधार पाणी आला ना तर इथं इथं कमरे इतकं पाणी वावरत असते, इथं ठाव पण लागणार नाही. हे आता पाऊस बंद आहे म्हणून आपले हे दिसतंय. एकदा काय हे घाट आहे इथं सहा महिने पाऊस धो धो पाऊस जर सुरू झाला तर इथं पार इतकं पाणी राहील, इथं माणसं बुडून मरतील ताई.
नाही, खूप म्हणजे भराव खूप मोठा करावा लागेल. पाच सहा फूट जर खोल जात असेल तर भराव
पाचच फूट जाते.
निचरा होतो ना नंतर.
पाच फुटाचा भराव भराव लागेल. निश्चित ती कशी करणार ते?
शेती शेतीला
त्यांना वर घेऊन गेलो दोन तीन फूट भाताला ठीक आहे, माती भरली वरती, त्याच्या त्याच्याहून खोल नाही उपयोग नाही, भात कसं करणार ते?
शेतीला माती पण टाकू.
ज्या म्हणजे
रावसाहेब, आता तुम्ही एक पालक म्हणून बुवा आता याला मार्ग काय काय सांगा? हे आता तीन वर्ष झालं आश्वासन.
नाही, मला वाटतं नाही, प्रयत्न केला मॅडमनी पण, एन जी ओलाही त्यांनी बोलवलं होतं उन्हाळ्यात, त्यांच्याकडनं गाळ
हा सर, आपल्याला माहीत आहे.
मॅडम तुमच्याकडे मी किती वेळा आलतो.
काढायचा प्रयत्न केला पण ते नाही झालं तयार.
नाही नाही, पण मी पण प्रयत्न केला, आपल्याला माहीत आहे.
माझं म्हणणं असं, माझा मला कुणाला दोष देत नाही, पण माझा आताच जे म्हणजे हे बघा, मी एक आदिवासी समाजाचा
हा. हा.
गार लागले त्यात
प्रमुख आहे.
हं.
शर्ट घातलं नाही त्याला,
तुम्ही माझा युट्यूबला आदिवासी वादळ सर्च करा. मी अन्यायावर लढणारा कार्य करते.
नाही ना त्याला गार लागली, शर्ट बघ
मी कुठल्या राजकारण वगैरे मला काय घेणं देणं नाही. पण या मुलांना इकडे बघा, मला यांना जर न्याय नाही भेटला यांना तर आम्ही रस्त्यावर उतरू.
नाही, आता सगळ्यात ह्यांचाच प्रश्न महत्वाचा आहे. तर गेटने गेटने बरंचसं पाणी कमी होईल गेटचं ते.
हा, हे बाल बच्चे आहेत ना, मला याचं दुःख वाटतंय. मी मॅडम मी आता शेवटचं टेपले, उद्या कोणी मदत करो नाही करो, पण सर जर आम्हाला न्याय नाही
मागच्या वेळेस सर गेटसाठी यांनी वरून पाठवली ती माणसं.
नाही नाही, आपण गेट करताना
भेटला
लांडे साहेब ऐका ना.
यांच्या पाठीशी असंच राहिलं पाहिजे.
बस राहणार. मी
ज्यावेळी गेटला कोणी विरोध
तुम्ही तुमची
मी काय म्हणतो रावसाहेब,
केला तर आपण यांच्या पाठीशी राहिले पाहिजे,
संघटना सगळी हा, मागच्या वेळेस तर प्रयोग
ज्या टायमाला आहे बघा, हो
त्यांच्या पाठीशी तुम्ही राहिलं पाहिजे
केला मॅडम,
तहसीलदार साहेब
अध्यक्ष.
पण ते
तुमचं काम चांगलं आहे, इथं तुमचं का कुठं घोडा आणले मला माहित नाही, पण ज्या वेळेला संघर्ष होईल ना त्यावेळेला बायका पोरं जनावर तुम्हाला दोन हजार लोक असतील.
आपण यांच्या पाठीशी राहा, आपण यांच्या पाठीशी राहा असं म्हणतोय आम्ही.
आम्ही त्या ठिकाणी एकतर हे बघा निवडणुका अगदी पत्रकार मित्रांनो दोन महिन्याच्या कालावधी आहेत, परंतु ज्या वेळेला हा संघर्ष
आज जसं आहात तसंच गेटच्या वेळी जर काही झालं तर आपण पाठीशी राहते.
त्यावेळेला उलट
होईल ना तीव्र आंदोलन होईल.
तिथं एक ग्रामस्थ आला बरं का हो.
आम्हाला आम्हाला तेच म्हणायचं आहे की जर उद्या गेट करताना यांना कोणी विरोध केला तर आपण यांच्या पाठीशी
नाही, आम्ही येणारच नाही सर, आम्ही येणार
ऐक
राहिलं पाहिजे.
नाही.
ऐक ऐक ना जरा थांब.
नाही, शासनाला
तुम्हाला म्हणजे आमला आपल्याला
मागं तुम्ही ती माणसं पाठवली, ब्रेकर पाठवला, तिथं गेट चालू केला.
शासनाला शेवटी आपलं त्या व्यक्तीसाठी चाललेलं आहे सगळं, तुम्ही पाठीशी राहते.
हे बघा सर, जशी आपली पोर मामा जशी आपली पोरं लेकरं ना तशी ही
ऐका ना हो हो जाऊ, ऐका एक मिनिट एक मिनिट ऐका तुम्ही तुम्ही
बरोबर बरोबर.
पोरं लेकरं.
नाही मग आपण राहिलं पाहिजे पाठीशी त्यांच्या, असं म्हणतोय मी.
माझं थोडंसं ऐका ना. त्यावेळेला काय वरून त्यांनी पाठवलं, ब्रेकर मशीन पाठवलं, दरवाजा ठेवायचा ठरवला. गावातल्या लोकांनी विरोध केला, तिथं दुसरं कोणी आलं नाही.
हम्म.
नंदू नाथा पानसरे हा वैयक्तिक एकच माणूस जवळ आला, त्यांनी सांगितलं हे बंद करा.
नाही, अशा वेळी आम्ही पण हां बोला.
ते ऐका ना जरा, मला धमकी दिली, पोलीस स्टेशन येईल तुम्हाला उचलील, तहसीलदार येतील तुम्हाला उचलील, आणि अशी धमकी दिली आणि ते काम ते त्यांना बंद केलं.
हम्म. हम्म. हम्म.
बंद केला आणि परत काय सांगितलं का बा आम्ही ग्रामपंचायतमध्ये मिटिंग घेऊ, ग्रामसभा घेऊ, त्याचा आपण ठराव घेऊ, तुम्हीही वाचलं पाहिजे आम्ही वाचलं पाहिजे, असं आम्ही त्यांना असं दिलं. मी सांगितलं तुम्ही तुमच्या पद्धतीने आम्हाला ते करून द्या, काही केलं नाही.
बरोबर. नाही, अशा वेळी आम्ही पण बोलू, लोकप्रतिनिधी म्हणून अध्यक्ष म्हणून बोलतील त्यांना, साहेब लांडे साहेबही सांगतील त्यांना समजावून. त्यांच्यावरही काही अन्याय करायचं नाही, गावाला सुद्धा पाणी राहिलंच पाहिजे, गावाला त्याच्यासाठी तर बांधारा राहिला पाहिजे.
हो, गावाला पाणी राहिलं पाहिजे, ही कुटुंब उघडी नाही झाली पाहिजे.
आणि यांचाही प्रश्न आहे, दोन्ही मध्ये मार्ग काढायचा आहे आपल्याला.
याच्यातल्या एखाद्या माणसाने पाणी मुख्य साहेब इकडे आपण अनेक वेळा पाठ, आता तुम्ही रिटायर आहेत तरी पण किती पाठपुरावा केला आपण.
दोन्ही दोन्हीला ब- ब- एकत्र घेऊनच करायचं आहे आपल्याला.
आणि आपलं सर हे बघा, रावसाहेब आहेत या इकडे, त्यांचा खूप प्रयत्न रावसाहेबांचे, ते आता रिटायर आहेत.
हम्म, हो, त्यांचे खूप पहिल्यापासून आहे त्यांचं काम आहे फार
पण माझी मागणीच अशी होती का तुम्ही माणसं कोणी बुडीत होणार नाही या दृष्टिकोनातून गावाला पण पाणी भेटलं पाहिजे.
एकदम बरोबर.
कारण एवढा पाऊस पडतो सर, पी I साहेब, एवढा पाऊस पडतो आणि उन्हाळ्याला आम्हाला चिमल्या प्या पाणी नाही इकडे.
बरोबर बघितलं का? टिक नाही टिकलं, पाणी टिकलंच पाहिजे.
बिसलरी भरून आणली तरच माणूस इथं घाटवर पाणी पिऊ शकतो, चिमणीला प्यायला पाणी नाही. आणि मी जे मगाशी पोटतिडकीने बोलतो ना सर, शेवटी मी एक समाजाचा कोणतरी आहे जागीरदार. तुम्ही आज एवढे अधिकारी आल्याबद्दल तुम्हाला सर्वांना धन्यवाद.
नाही नाही. हॅलो.
आम्हाला काय कुणाची हे काय आता पत्रकार मित्र सगळे आलेले आहेत, फक्त ही उघडी पोरं पाण्यात बसणं, मगाशी त्यांना मी बाहेर काढून इथं बसा आणून दिलं स्वतः.
हो हो
ते म्हणले आम्हाला इथं बसायचं नाही, मी दोन तास तुम्हाला फोन करतो. तो पी I साहेबांना फोन झाला, तुम्हाला रावसाहेबांचा फोन झाला. आपला मुद्दा एवढाच आहे का बुवा सर्व मॅडम सर्वांच्या विचारण्याला मार्ग काढून यांना न्याय द्यायचा.
दोन्ही आपलेच आहेत, त्यांनाही न्याय द्यायचा आहे गावकऱ्यांना.
मी आमदार साहेबांची सकाळी बोललोय.
विषयानुसार आपणास कळवण्यात येते की मौजे घाटघर naneghat तालुका जुन्नर पुणे येथील जमीन गट नंबर दोनशे चौऱ्याऐंशी जमिनीचे नुकसान भरपाई मिळणे कामी माननीय तहसीलदार साहेब जुन्नर यांच्यामार्फत प्रकल्प कार्यालय घोडेगाव यांना प्रस्ताव सादर करण्यात आलेला आहे. तसेच आपल्या गटातील पाणी पातळी नियंत्रित करण्यासाठी बंधाऱ्यात अंदाजपत्रकानुसार गेट बसवण्याचे काम व आपल्या गटात भराव करण्याचे काम इत्यादी कामे अंदाजपत्रकातील तांत्रिक निकषानुसार धरणातील पाणी कमी झाल्यानंतर करून देण्यात येतील. तरी आपण दिनांक नऊ सात दोन हजार चोवीसपासून सुरू केलेले उपोषण मागे घ्यावे ही विनंती आपल्याला करण्यात येते.
लिखित येतं ते दोन्ही येतं का
मॅडम तुमचं इकडे
त्यांना ते पत्र द्या
मॅडम?
इकडे
आणि तुम्हाला ते मान्य आहे का सगळं सांगा.
तुला मान्य का बाळा?
हां, त्यांचं बोलणं सांगू त्यांना.
आता जे काही अधिकारी इथं आलेत शासकीय आणि जो काही मार्ग काढला आहे
आता शेवटी मला बी वाटत नाही सर तुम्हाला तकलीफ द्यावा मॅडम तुम्हाला, पण मी पण माणूस आहे, तुम्ही पण जसं साडेतीन वर्ष हे झालं तसं मी शंभर टक्के तुमच्यावरती आता सर सगळेच म्हणजे मी म्हणजे एकदम तुमच्या किरकोळ माणूस आहे, पर तुम्ही जसं मी तुमच्या विश्वास ठेवतो सगळ्यांवरती, तुम्ही मला पाणी म्हणजे पावसाळा झाल्यानंतर उन्हाळ्यामध्ये हे करून तेवढं द्यावा एवढीच माझी नम्र विनंती.
नाही, तसं नाही.
बा
आता त्यांनी जो प्रस्ताव ठेवला आहे तो तुम्हाला मान्य आहे का?
मान्य आहे.
ठीक आहे, म्हणजे आता हे उपोषण तुमचं तुम्ही सोडताय, मागे येत आहे. ठीक आहे, द्या पत्र त्यांना, अधिकाऱ्यांच्या हस्ते पत्र द्या.
तरी
एक मिनिट जरा इकडे या.
पुढे नाही, इकडे इकडे पुढे ना जरा.
हा ना
थोडं मागे सर,
हा म्हणजे सगळेजण अधिकारी येतील, फोटो
आम्ही थोडं साहेब तुम्ही पण थांबा.
साहेब सांगा या ना पी I साहेब
येतील.
हे हे पुढे
हे साहेब तुम्ही थांबा थोडं.
बोर्डला गेलो, राहू दे राहू दे. या ठिकाणी लेखी आश्वासन दिल्यानंतर लेखी दिल्यानंतर हे उपोषण खरं तर अनंता रावते आणि अनिल रावते, सुनील रावते आणि आपले मोहन रावते आणि खरात हे पाचशे लोकांचं उपोषण या ठिकाणी सुटलं असं मी जाहीर करतो. आणि तहसीलदार साहेब आणि मॅडम आणि सर्व अधिकाऱ्यांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो. नमस्ते.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra janbhumi न्यूजला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.